कसोटी जिंकणं भारतासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आफ्रिका खंडाच्या पूर्व भागातल्या इथिओपियामध्ये झालेल्या ज्वालामुखी उद्रेकाचे परिणाम आशिया खंडापर्यंत पोहोचले आहेत. या ज्वालामुखीतून उसळलेल्या राख आणि धुरांचे ढग वाऱ्याबरोबर वायव्य भारताच्या सीमा ओलांडून काल रात्री राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, दिल्ली राजधानी क्षेत्र आणि पंजाबमध्ये पोहोचले. त्यामुळे वातावरणाची दृश्यमानता कमी झाली आहे. भारतातल्या DGCA अर्थात नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं या संदर्भात काल मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या राखेच्या प्रभावाखाली आलेल्या क्षेत्रांमध्ये विमानाची उड्डाणं टाळावीत असं DGCAनं म्हटलं आहे. दरम्यान हे ढग वेगानं पूर्वेकडे सरकत असल्यामुळे भारतातल्या शहरांवरचा परिणाम काही तासांपुरताच मर्यादित राहील असं हवामान खात्यानं म्हटलं आहे. इथिओपियामध्ये जवळपास 10,000 वर्षानंतर पहिल्यांदाच हायली गुब्बी नावाच्या ज्वालामुखीचा रविवारी उद्रेक झाला. आणि आता